वसंतदादा सर्वांचं तिकीट वाटत होते देशाचं वगैरे सगळ्यांचं. आता या त्यांच्याच नातवाला एवढं वेटिंग का करावं लागतं?
साहेब, राजकीय परिस्थिती बदलत असते, असा एका दिवसात 4 दिवसात हाच घडलेला प्रकार नाही आहे. आणि कित्येक वर्ष आम्ही पाहतो की प्रत्येक वेळ उमेदवारीला आम्हाला त्रास होतो, मात्र जनता त्या त्रासातून जेव्हा आम्हाला उमेदवारी मिळते, आम्ही लढतो, ते आमच्या पाठीशी राहते. आम्ही सुद्धा पूर्ण आयुष्य आमचं ह्या सांगलीच्या जनतेच्या विकास करण्यासाठीच वाहून घेतलेलं आहे आणि पुढेही निर्णय काय हो, निकाल काय हो, आम्ही ह्यातच राहणार आहे. आणि त्यामुळे त्रास होतो, कदाचित अजूनही होईल. संघर्ष नशिबात असेल तर ती करायची तयारी आमची आहे.
7 दिवसापूर्वी.